हॅलो फ्रेंड, मी ज्योती, ज्योती किचनमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण गव्हाच्या पिठाच्या म्हणजे आट्याच्या पुऱ्या बनवणार आहे. त्यासाठी मी 2 वाट्या आटा घेतला आहे. हे 2 वाट्या घेते. कमी तेलात तेलकट अशा आपल्याला पुऱ्या बनवायच्या आहेत. तुम्ही 2 घ्या, 3 घ्या, म्हणजे तुमच्या घरात जेवढी मेंबर असतील त्या मानानं तुम्ही घ्या. मी 2च म्हटलं म्हणून तुम्ही 2च घेशीला. तुमच्या घरातल्या लोकसंख्येनुसार तुम्ही पीठ घ्या. मी 2 ते 2.5 वाटी पीठ घेतलं आहे. त्यात आता चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला. पूर्ण टिपसहित मी तुम्हाला हा व्हिडिओ दाखवत आहे. आता ह्यात मी मीठ फक्त घातले, ह्यात तेल घातला नाही आहे. तेल घातल्यावर काय होतं की पुरी तेल ओढून घेते, म्हणून आपल्याला तेल घालायचं नाही आहे. आता हे पीठ थोडं थोडं पाणी घालून व्यवस्थित असं मळून घेऊया. आपल्याला जास्त पातळ असं पीठ करायचं नाही आहे, म्हणजे चपातीच्या प्रमाणे पीठ करायचं नाही आहे. थोडं घट्ट पीठ असं मळून घ्यायचं आहे आपल्याला. एकदम व्यवस्थित असं पीठ मळून घेतलं की त्याला एक 10-15 मिनिटासाठी मुरत ठेवायचं, म्हणजे आपली पुरी टम अशी फुगल देखील आणि तेल देखील कमी प्रमाणात ओढेल. आता अशा प्रकारे आपला गोळा मळून तयार झाला आहे. हे पहा, चपातीच्या पिठावर मी मळलं नाही, घट्ट थोडं मळलं आहे, म्हणजे आपल्याला पुऱ्या चांगल्या बनून तयार होतील. आता ह्याला आपल्याला एक 10 ते 15 मिनिटं असंच मुरत ठेवूया आणि तोपर्यंत आपण भाजीची तयारी करून घेऊ. गॅसवर मी आता कढई गरम करायला ठेवली आहे. त्यात आता आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. मी बटाट्याचे रस्सा भाजी पुरीसाठी बनवणार आहे. साधारण एक मोठा चमचा म्हटला तरी चालेल, एवढं तेल घालून घ्यायचं आहे आपल्याला. तेल चांगलं गरम झालं की मग त्यात आपण थोडं जिरं घालून घेऊ. 5-6 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, त्या कट करून घेतल्यात बारीक. तुम्हाला वाटलंच तर तुम्ही किसूनही घेऊ शकता. 2 कांदे घेतलेत मोठ्या साईजचे, ते देखील मी बारीक कट करून घेतलं आहे.
आता जिरा आपलं तेलात व्यवस्थित हे भाजलं गेलंय, त्यात आता लसूण घालून घेऊ आपण. 2 मिरच्या देखील घेतल्या आहेत मी, थोडा कढीपत्ता आणि बारीक कट केलेला कांदा आणि मिरची हे संगसंगच आपल्याला भाजून घ्यायचं आहे, का तर मिरची अर्ध कच्ची राहून जाईल, म्हणून तेलातच व्यवस्थित त्याला परतून घ्यायचं आहे आपल्याला. कांद्याचा रंग आता बदलला आहे, हे पहा. जास्त पण आपल्याला ह्याला आता करपूस करायचा नाही. ह्या रंगावरच आपल्याला 1 चमचा तिखा पावडर, 1 चमचा चटणी, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा धना पावडर आणि 1 छोटा चमचा हळद हे घेऊन आता ह्यात मिक्स करून परतून घ्यायचं आहे. मसाले व्यवस्थित मिक्स झाले की ह्यात आपण 1 वाटी फेटलेली दही घालून हे मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम साध्या सोप्या पद्धतीने असं आपण बटाट्याची भाजी किंवा रस्सा भाजी बनवणार आहे. आता हे व्यवस्थित परतून झालंय. हे 1 चमचा मी दही घेतलंय, हे आता आपल्याला व्यवस्थित त्यात मिक्स करून घ्यायचं आहे. जोपर्यंत दही तेल सोडत नाही तोपर्यंत आपल्याला ह्याला सतत हलवत राहायचं आहे, जेणेकरून आपलं दही नासलं नाही पाहिजे. अशा प्रकारे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. 1-2 मिनिटं असंच ह्याला आपण व्यवस्थित हलवून घ्यायचं, म्हणजे आपलं दही व्यवस्थित त्यात मिक्स होईल आणि तेलही सोडेल. तेल व्यवस्थित सोडले की समजून घ्यायचे की आपला दही हे मसाल्यात व्यवस्थित परतून झालं आहे. मग ह्यात आता आपल्याला थोडं गरम पाणी घालायचं आहे. आता घाला किंवा बटाटे घालून परतून झाल्यावर तुम्ही घाला, पण ह्यात भाजीत आपल्याला पाणी घालताना हे गरमच घालायचं आहे, गार पाणी घालायचं नाही, त्यामुळे त्याची चव बिघडू शकते. मी 3 साईजचे बटाटो शिजवलेले घेतले आहेत, त्याचे असे काप करून घेतले आहे. हे पहा, अशा प्रकारे मी त्याचे काप करून घेतले. हे आता त्यात मिक्स करून घेतो. तुम्हाला असे बारीक कट करायचे नसेल तर तुम्ही लांबडे देखील कट करू शकता. अशी 2 मिनिटात आपली ही रस्सा भाजी तयार होते. अशी ती सुकी भाजी देखील तुम्ही खाऊ शकता किंवा रस्सा भाजी बनवून देखील तुम्ही त्याचा आनंद घेऊ शकता. आता ह्यात मी थोडं थोडं करून पाणी घालते. आपल्या आवश्यकतेनुसार आपण ह्यात पाणी घालून घेऊ आणि मग एक उकळी काढून घ्यायची. दही फेटताना हे त्यात गॅस मिडियम ठेवायचा, जास्त मोठ्या गॅसवर दही फेटून घ्यायचं नाही ह्यात आपल्याला, नाहीतर दही आपलं ह्यात नासू शकतं. व्यवस्थित असं आता ह्याची एक उकळी काढून घेऊ आपण.
आपला आता हा रस्सा उकळत आला आहे. यात आता चवीनुसार मीठ घालू. आपण मगाशी मीठ घातलं नव्हतं, आता ह्या चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि थोडीशी कोथिंबीर. आता ही आपली बटाट्याची रस्सा भाजी तयार झाली आहे. 2 मिनिटात बनते, अगदी साधी सोपी अशी ही रेसिपी आहे. अशा प्रकारे आपले पीठ मुरून तयार झालं आहे. याचे आता छोटे छोटे असे गोळे बनवून घेऊ आपण. अशा प्रकारे गोळे बनवूया आणि हे सर्व पुऱ्या आपण पहिल्यांदा लाटून घ्यायचे आहेत आणि मगच तळून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मी ह्याचे गोळे बनवून घेतले आहेत. आता आपण एकदम सगळ्या पुऱ्या पहिला लाटून घेऊ आणि मग तळून घेऊ. तोपर्यंत मी गॅसवर कढई गरम करायला ठेवले, त्यात तेल घालून आणि आता आपल्याला पुऱ्या ह्या लाटून घ्यायच्या आहेत. एकसारख्या अशा लाटून घ्यायच्या म्हणजे आपल्या पुऱ्या व्यवस्थित अशा फुगतील. पातळ लाटायच्या नाहीत पुऱ्या, आपल्याला व्यवस्थित अशा लाटून घ्यायच्या. हे पहा, या प्रमाणात अशा आपले पुरी लाटून घ्यायचे म्हणजे आपल्या पुऱ्या व्यवस्थित अशा फुगतील. जरा पातळ झाल्या की ती फुगत नाहीत, चपट्या बनतात. म्हणून आपल्याला पुरी थोडी जाडच लाटून घ्यायची. अशा बनवलेल्या पुऱ्या पटपट होतात आणि गव्हाच्या पिठाच्या पुऱ्या आहेत त्यामुळे ह्या खायला देखील खूप चवीला छान लागतात. मैद्याचे खाण्यापेक्षा तुम्ही घरातल्या घरात गव्हाच्या पिठाच्या पुरी देखील बनवून खाऊ शकता. तेल आपलं व्यवस्थित गरम झालं आहे. आता त्यात आपण पुऱ्या सोडून तळून घेऊ. गॅस आपल्याला मोठ्या हाय फ्लेमवर ठेवून पुरी भाजून घ्यायचे, जेणेकरून आपल्या पुऱ्या तेल ओढणार नाहीत आणि व्यवस्थित अशा भाजून होतील. हे पहा, अशा पटपट आपल्या पुऱ्या भाजून होतात हाय फ्लेमवर, जेणेकरून ते तेल ओढत नाहीत. व्यवस्थित अशा पुऱ्या आपल्या चोही बाजूने शेकून होतात. आणि जास्त वेळ तेलात राहिल्यावर काय होतं की पीठ आपलं तेल ओढून घेतं आणि त्यामुळे पुऱ्या आपल्या ह्या तेलकट बनतात. त्यामुळे आपल्याला जास्त हाय फ्लेमवरच पुरी भाजून घ्यायच्या. 2 मिनिटात आपल्या पुऱ्या बनवून तयार होतात. हे पहा, कशी व्यवस्थित अशी फुगली आहे आणि सोनेरी रंगही आला आहे त्याला छानपैकी असा.
अशा प्रकारेच आपल्याला सर्व पुऱ्या भाजून घ्यायच्या. एक एक करूनच आपल्याला पुऱ्या सोडून घ्यायचं आणि व्यवस्थित असं भाजून घ्यायचं. दोन दोन सोडल्यामुळे काय होणार आहे ह्यात की जागा ही कमी पडणार आहे आणि पुऱ्या भाजताना खूप अडचण देखील त्यात होणार आहे आणि पुरी आपली व्यवस्थित फुगली जाणार नाही. त्यामुळे आपण एक एक करूनच पुरी अशी भाजून घ्यायची आहे. मी एक एक टिप्सही तुम्हाला ही पुरीची रेसिपी आणि भाजीची रेसिपी सांगितली आहे. ही रेसिपी जर आवडली असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा प्रकारे आपल्या पुऱ्या तयार झाल्या आहेत आणि ही बटाट्याची रसाभाजी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आणि ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.